जनसंवाद चॅनल महाराष्ट्र राज्य आपले सहर्ष स्वागत करत आहोत. बघूयात आजच्या ब्रेकिंग. संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव येथे महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वडगावपान तळेगाव गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली व महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंच चिंचोली गुरव यांच्या वतीनं भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा खेडीमळीच्या वातावरणात पार पडल्या आहेत. जवळजवळ या स्पर्धेमध्ये 32हून अधिक संघांनी सहभाग नोंदवला. 5 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता विजेत्या संघांचा बक्षीस वितरण समारंभ उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते पार पडला आहे. महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंच आयोजित भव्य टेनिस बॉल नामदार चषक क्रिकेट स्पर्धेस महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्याकडून 41,000 रुपयांचं प्रथम पारितोषिक दिले होते. हे पारितोषिक लोणी-प्रवरा साईशा 11 क्रिकेट संघानं पटकावले, तर द्वितीय उद्योजक सतीशराव आबाळे व कृषाली कृषी सेवा केंद्राचे संचालक विनोद गोडगे यांच्या वतीनं 31,000 रुपयांचं द्वितीय पारितोषिक ठेवण्यात आलं होतं. हे पारितोषिक सावळीविहीर क्रिकेट संघाने मिळवले आहे. तसेच युवा उद्योजक शिवराज मुंगसे यांच्याकडून 21,000 रुपयांचं पारितोषिक ठेवण्यात आलं होतं. हे हांगेवाडी क्रिकेट संघाने मिळवले आहे. तर राजेंद्र कांडळ यांच्याकडून 11,000 रुपयांचे चतुर्थ पारितोषिक ठेवण्यात आले होते. हे पारितोषिक महेंद्र गोडगे पाटील युवा मंचाने मिळवले आहे. सदर क्रिकेट स्पर्धेसाठी अनेक दानशूर व्यक्तींनी सांघिक व व्यक्तिगत बक्षिसे देऊ केले आहेत. भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा बक्षीस वितरण सोहळ्याप्रसंगी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित भाऊ थोरात, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक संपतराव गोडगे, सरपंच विलासांना सोनवणे, सतीशराव आबाळे, विनोद गोडगे, शिवराज मुंगशे, राजेंद्र कहांडळ, ज्ञानेश्वर पिंगळे, विलास मास्तर सोनवणे, मेजर सचिन सोनवणे, जगदीश गडाख, डॉक्टर धनंजय सोनवणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी चिंचोली गुरव ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर मंडळी, चिंचोली गुरव ग्रामस्थ, महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंचचे सर्व कार्यकर्ते, विविध क्रिकेट टीममधील खेळाडू यावेळी हजर होते. संपूर्ण क्रिकेट स्पर्धेचं उत्कृष्ट समालोचन आदर्श शिक्षक ज्ञानेश्वर पिंगळे यांनी केले आहे.
या स्पर्धेचा अंतिम सामना खेळला जाणार आहे. एखादी स्पर्धा भरवायची म्हणजे त्या स्पर्धेचं सगळीकडं चांगल्या पद्धतीनं जाहिरात करणं हे अत्यंत गरजेचं असतं. वेगवेगळ्या संघांना त्याची माहिती मिळाली पाहिजे. त्यामुळं त्या स्पर्धेची जाहिरात करणं, त्याचप्रमाणे ग्राउंड तयार करणं ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक सुंदर असं या टुर्नामेंटचं नियोजन या महेंद्र गोडगे युवा समितीने केलं. मी खरोखर त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी जे प्रायोजक, जे बक्षीसकर्ते आहेत, त्या सर्व बक्षीसकर्त्यांच्यामुळं ही स्पर्धा यशस्वी झालेली आहे. त्यांचं पण मी अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद मानतो.
गेल्या अनेक दिवसापासून ही स्पर्धा इथं आयोजित केली. अनेक संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. या स्पर्धेचा आता आजूबाजूच्या सर्व तालुक्यांमध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं या स्पर्धेमध्ये बोललं जातं. ज्या वेळेला ही स्पर्धा होत असते, सर्व संघ आतुरतेने या स्पर्धेची वाट बघत असतात आणि याच्यातूनच एक मोठं, यंदा तर जवळजवळ 50-55 संघांनी याच्यात भाग घेतला आणि सिन्नर तालुका असेल, कोपरगाव तालुका, राहाता तालुका, संगमनेर तालुका, आजूबाजूच्या अनेक तालुक्यांमधून संघ आलेले होते आणि इतक्या दिवस अत्यंत चांगल्या पद्धतीनं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही स्पर्धा पार पडताना आपण बघतोय. खरं म्हणजे अशा स्पर्धा ग्रामीण भागात भरवल्यामुळं, जसं आता संपतराव गोडगेंनी सांगितलं की अशाच याच्यातून जसं अजिंक्य रहाणे एक चंदनापुरीसारख्या छोट्याशा गावातून एक खेळाडू मिळाला या भारत देशाला आणि आज जग सर्व त्याचं क्रिकेट बघतंय, त्याची वाहवा करतंय, तसाच एक खेळाडू अशा स्पर्धांमधून नक्कीच या भारत देशासाठी भेटल आणि तो उद्याचा अजिंक्य रहाणे, उद्याचा सचिन तेंडुलकर म्हणता येईल, एवढं त्याचं चांगलं कर्तृत्व हे बहरल. कारण अशा स्पर्धांमधून एक सांघिक भावना तयार होती, मुलं तयार होतात, खेळाडू तयार होतात आणि स्पर्धा म्हटली तर हारजीत ही होणारच आहे. कोणता तरी संघ जिंकणार तर एखाद्या संघाने हारला तरच दुसरा संघ जिंकत असतो. पण एक सांघिक भावना, खेळीमेळीचं वातावरण, विविध संघांमध्ये चर्चा, क्रिकेट कसं खेळलं पाहिजे, नवीन नवीन त्याच्या टेक्निक, या सर्व गोष्टींचा अभ्यास अशा या स्पर्धांमधून होताना आपल्याला दिसतोय आणि त्यातून नवीन तयार चांगले प्लेयर हे तयार होत आहेत. मी आपल्या सर्वांचं, संयोजन कमिटीचं, हे सर्वांचं मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की खूप सुंदर अशी स्पर्धा त्यांनी दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी इथं आयोजित केलेली आहे. आता नुकतंच आपण बघितलं की लोणीचा संघ आणि सावळीवीरचा संघ हे दोन्ही संघ हे फायनलमध्ये गेलेत आणि आता लोणीच्या संघाने टॉस जिंकून सुरुवातीला बॉलिंग करणार असं सांगितलं आहे. तर आताची मॅच पण आपण बघितली तर तशी अटीतटीचीच ही मॅच झालेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने दोन्हीकडनं पण सर्व खेळाडूंनी प्रयत्न पणास लावून ही मॅच खेळले. आता जे संघ हरले असतील त्यांनी काय याच्यातून वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाहीये, याच्यातूनच शिकायचं असतं आणि हाच संघ पुढच्या स्पर्धेचा एखादा विजेता संघ पण म्हणून येण्याची शक्यता काही नाकारता येत नाही. तर मी आपल्या सर्वांचे खूप आभार मानतो, संयोजक कमिटीचे खूप आभार मानतो आणि ही फायनल मॅच आपण सर्वांनी बसून आनंद घ्यावा असं मी आपल्याला आवाहन करतो. थांबतो, धन्यवाद.
सालाबादाप्रमाणे याही 2023चा महेंद्र शेठ युवा चषक मंच पार पडला. नामदार आमदार नामदार 2023. आणि या ठिकाणी अनेक संघ, त्यामध्ये कोपरगाव असेल, सिन्नर असेल, संगमनेर असेल, राहता असेल, असे अनेक ठिकाणचे संघ इथं सहभागी झाले आणि त्यांनी या ठिकाणी खरा रंगत या स्पर्धेला, क्रिकेट स्पर्धेला आणली. आणि यातूनच आज या ठिकाणी त्यांनी लोणी संघाने खरं म्हणजे मोठं बक्षीस पटकावलं. त्यामध्ये सगळं देणगीदार म्हणजे जे जे या ठिकाणी देणगीदार आहेत त्यामध्ये कोण कोण आहे? महेंद्र शेठ गोडगे, द्वितीय सतीश आबाळे आणि तृतीय विनोद गोडगे आणि चतुर्थ शिवराज मुंगशे आणि राजेंद्र मुंगशे, राजेंद्र कांडळ यांनी हे बक्षीस दिले. त्यांचे या ठिकाणी मी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. आणि आजची सांगता यशस्वीरित्या पार पडली याची खरं आता माग मी मध्यंतरी आता सुरुवातीलाच बोलून गेलोय की बाई कशा करता असतं, काय असतं, याच्यातून कसे क्रिकेटर घडतात, त्याच्यात तुम्हाला अजिंक्य राहण्याचे मी उदाहरण दिलं. अशा पद्धतीने इथून पुढे ही स्पर्धा अशीच चालू राहील हे आणि सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
संगमनेर तालुक्यातील नव्हे, आजूबाजूच्या तालुक्यातील, नगर जिल्ह्यातील सर्व टीम्स, सर्व खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये अतिशय उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. आपण सर्वांच्या सहभागाने या टुर्नामेंटमध्ये नामदार चषकामध्ये एक जी आगळी वेगळी रंगत आणली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा माननीय महेंद्र शेठ पाटील घोडगे युवा मंच तर्फे सर्वांचं सहर्ष स्वागत करतो, खूप खूप आभार मानतो. आजच्या या बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे, अगदी काही वेळापूर्वीच ज्यांचं या ठिकाणी आगमन झालं होतं, असे सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक, तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय इंद्रजित भाऊ थोरात साहेब हे या ठिकाणी आले. त्यांनी त्यांच्या हस्ते नाणेफेक केली आणि आपल्या या फायनलचा थरार त्यांनी आपल्या याची देही याची डोळा या ठिकाणी त्या सामन्याचा आनंद लुटला. त्यांच्या समेत आलेले या ठिकाणी सन्माननीय संचालक साहेब आहेत, संपतराव पाटील घोडगे साहेब आहेत, उपसरपंच सन्माननीय विनोद भाऊ घोडगे आहेत, सन्माननीय राजेंद्र पाटील सुखदेव कहांडळ आहेत. आपण सर्वांनी, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहे, सर्व आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी आहेत, बाबा आहेत, ज्यांनी अतिशय मोलाचं असं सहकार्य या टुर्नामेंटसाठी केलं, या स्पर्धेसाठी केलं, त्याबद्दल आमचे सन्माननीय विलास मास्तर सोनवणे आहेत, सर्व आयोजक आहेत. आपल्या सर्वांचंच खऱ्या अर्थानं मी आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक खूप चषक 2023 साठी जी लढत रंगली गेली सावळीविहीर वर्सेस लोणी या दोन उभय संघ दरम्यान, ज्या बक्षिसासाठी, ज्या बक्षिसाची दावेदारी करण्यासाठी जे संघ अटीतटीपणे अटीतटीचे लढत होते ते दोन्ही संघ म्हणजे सावळीविहीर आणि लोणी, आणि अखेर मात मिळवली ती लोणी संघाने. लोणी संघाला प्रथम बक्षीस या ठिकाणी मिळतंय रुपये 41,000 रुपये.
तळेगाव वडगाव पाणी गटाचे आणि तुम्हा सर्वांचे मार्गदर्शक माननीय महेंद्र शेठ पाटील गोडगे यांच्या मार्फत 41,000 रुपयाचं आणि ट्रॉफी कृपया स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यावं. लोणी संघाला मी विनंती करतो, आपला कर्णधार, उपकर्णधार आणि सर्व खेळाडूंना विनंती आहे, प्रथम बक्षिसाचा स्वीकार करण्यासाठी माननीय संपतराव पाटील गोडगे, संचालक संगमनेर सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय संपतराव पाटील गोडगे साहेबांच्या शुभ हस्ते, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ट्रॉफीचं प्रदान या ठिकाणी करण्यात येते. आणि कर्णधाराला मध्ये सालाबाद प्रमाणे माननीय महेंद्र शेठ पाटील गोडगे युवा मंच तर्फे स्पर्धा टुर्नामेंट भरवण्यात येते. यावर्षी नामदार चषक 2023 आयोजन या चिंचोली गुरवचे हे जे सर्व खेळाडू आहेत त्यामध्ये सचिन असेल, जेके असेल, डॉक्टर धनंजय असेल, अमित असेल, सौरभ असेल आणि त्यांचा सर्व मित्र परिवार. जर कोणाचं नामोल्लेख राहिलं असेल चुकून माझ्याकडून तर मी खऱ्या अर्थाने दिलगिरी व्यक्त करतो, कारण हे टीमवर्क आहे. युनिटी is strength असं म्हणतात, एकी हेच बळ. जेव्हा तुम्ही सर्व मिळून एकत्र काम करता तेव्हा ते काम अतिशय सहज सोपं होतं. परंतु एक दोघं पुढे चालले आणि बाकीच्यांनी त्यांचं काम मागं ओढलं तर समोरच्या काम करणाऱ्याचा पण इंटरेस्ट निघून जातो. परंतु चिंचोली गावामध्ये मला हे असं काही बघायला मिळालं नाही. सर्व खेळाडू असतील, कोणाचं नाव असो नसो, कोणाचा नामोल्लेख केला किंवा नाही केला असं त्यांनी कधी मनाला वाटून घेतलं नाही. सर्वजण एक आपल्या गावची टुर्नामेंट आहे, आपल्या गावची स्पर्धा आहे या एका भावनेने संघटितपणे एकत्र आले आणि त्यांनी हे यश जी नामदार चषक 2023 चिंचोली गावामध्ये भरवलं गेलं ती एक स्पर्धा अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी पार पाडली. मी पुन्हा एकदा सर्व आयोजकांचं या ठिकाणी खूप खूप मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद मानतो. Thank you.
आमच्या एका शब्दावर पिंगळे सर यांनी आमच्या शब्दाचा मान ठेवून कॉमेंट्रीसाठी तयार झाले, त्याबद्दल आमच्या पूर्ण महेंद्र शेठ गोडगे तर्फे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचा उच्च सन्मान आम्ही विनंती करतो की आप्पासाहेब गोडगे हे करतील.
त्या ग्रामीण भागामध्ये अशा उत्कृष्ट अशा स्पर्धा होणं खूप गरजेचं आहे, कारण नवीन नवीन मुलं या स्पर्धेत उतरतात आणि त्यात सहभाग घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये पुढे जातील असं मला वाटतंय. आणि या नियोजनाबद्दल चिंचोली गुरव ग्रामस्थांचे आणि सचिन आणि त्याच्या सगळ्या टीमचं मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
सांभाळणारे कर्णधार अण्णा, कर्णधाराची भूमिका अतिशय महत्वाची असते, सर्वांना एकत्र घेऊन काम करावं लागतं. अण्णा टीमचे कॅप्टन आहेत, आपल्यास विनंती आहे आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या.
सर्वात प्रथम मी महेंद्र शेठ गोडगे पाटील युवा मंच यांनी जी क्रिकेटची टुर्नामेंट आयोजित केली त्यांचे मनपूर्वक आणि आमच्या टीमच्या वतीनं खूप खूप असं आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला दुसऱ्यांदा या ठिकाणी खेळण्याची संधी दिली. मागच्या वर्षी आम्ही तिसरं प्राईज घेतलं होतं, पण यावर्षी पहिलं प्राईज घेतलं. त्यासाठी एक मी उदाहरणार्थ देतो सर, तुम्ही आता मागाशी सांगितलं एकजुटीचा जो प्रश्न होता तो आम्ही एकजुटीचा प्रश्न मांडला, आमचा आम्ही खेळ केला एकजुटीने, म्हणून आम्ही फर्स्ट प्राईज या ठिकाणी घेतलं. त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो आणि थांबतो. Thank you.
व्यासपीठ आणि आयोजन कमिटीचा विशेष आभार, इथं आम्हाला निमंत्रित केलं खेळण्यासाठी आणि आमच्या संघाने 45 प्लसचे भरपूर खेळाडू असताना उत्कृष्ट अशी कामगिरी केली. कारण आमचा कर्णधार आहे भारी, आम्ही सेलिब्रेशन करणार जारी आणि प्रत्येकाला एक चहा आणि एक खारी. धन्यवाद.